भीम जयंती निमित्त सामान्य ज्ञान प्रतियोगिता परीक्षेचे आयोजन. मुरुम, तारीख पंचवीस. सध्याच्या स्पर्धेच्या युगात ग्रामीण भागातील विद्यार्थी मागे राहू नये या हेतूने मुरुम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने दिनांक पंचवीस रोजी भीम जयंतीचे औचित्य साधून स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्सव निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ, आंबेडकर चौक, यशवंतनगरच्या वतीने दिनांक पंचवीस वार शुक्रवार रोजी सामान्य ज्ञान प्रतियोगिता परीक्षेचे आयोजन कन्या प्रशाला मुरुम येथे करण्यात आले होते. यावेळी परीक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली होती. या परीक्षेसाठी मंडळाचे अध्यक्ष बसवराज हावळे, उत्कर्ष गायकवाड, विवेक भालेराव, सुदर्शन कदम, शुभम सावंत, समीर सोमवंशी, करण बनसोडे, संतोष कांबळे आदींनी परिश्रम घेतले. ही परीक्षा एम पी एस सीच्या धर्तीवर घेण्यात आली होती. या परीक्षेत ए बी सी डी असे सेट लावण्यात आले होते. पुढील येत्या एक ते दोन दिवसात या परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे, असे मंडळाचे अध्यक्ष बसवराज हावळे यांनी सांगितले.